मी गोपिकाबाई वासुदेव फडके, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांची पत्नी. 17 फेब्रुवारी 1883ला ह्यांना हौतात्म्य मिळालं आणि त्यांच्या मागे क्षणभरही जिवंत राहणार नाही असं म्हणणारी मी पुढे अर्धशतकाहून अधिक काळ हा असा काढला. दैव दुर्विलास, दुसरं काय. मी जिवंत राहिले म्हणून मी देशवासियांना ह्यांची थोरवी सांगू शकले. तसं झालं नसतं तर ह्यांना गुंड पुंड दरोडेखोर असं लोक म्हणत राहिले असते. आज तुम्हालाही सांगते या क्रांतीवीराची कहाणी. माझं लग्न झालं तेव्हा मी 10 वर्षाची होते. तरी सुद्धा केवढा आनंद झाला होता ह्यांच्याशी लग्न झाल्याचा. का नाही होणार? शिरढोणच्या गर्भश्रीमंत अशा किल्लेदार फडक्यांची मी सून होणार होते ना. एका गोऱ्यापान गोटीबंद शरीराच्या, उंच बांध्याच्या, इंग्रजी शिकलेल्या आणि गोऱ्यांच्या हाफिसात लठ्ठ पगारावर चाकरी करणाऱ्याची अर्धांगी झाले होते. पण हा माझा हर्ष फार काळ टिकणार नव्हता. ह्यांची चाकरी पुण्याला म्हणून आम्ही नरसोबाच्या देवळातल्या पिछाडीला बिऱ्हाड करून राहत होतो. हे रात्री वेळी अवेळी घरी यायचे. ते सुद्धा सतत कसल्या तरी विचारात अस्वस्थ दिसायचे, सैरभैर वागायचे. असं का? तुम्ही अजून झोपत का नाही?
गोपिका, मन आणि शरीर पेटलेलं असताना माणसाला झोप येईल?
काय म्हणतात? माझं काही चुकलं का? हो, काल दुधासाठी काचेचं परदेशी फुलपात्र वापरलं म्हणून त्रागा केलात, पण मी ते आता दिलंय फेकून. राग सोडावा म्हटलं आता.
नाही गोपिका, केवळ तेवढंच नाही, ते तात्कालिक होतं. परदेशी वस्तू त्याज्य आहेत हे तुला पटलंय ना? संपलं.
हो ना, मग आता आणखीन कसली नवीन आग?
आग, मी सुडानं पेटलोय गोपिका, सूड.
सूड? कोणाचा? कशासाठी?
त्या गोऱ्या कातडीच्या इंग्रजांचा, निष्ठूर, जुलमी, लुटारू अशा या राज्यकर्त्या फिरंग्यांचा.
हळू हळू बोलावं, आपण त्यांचे चाकर ना.
तेच तेच खटकतंय गोपिका.
सोन्याच्या पिंजरात अडकलेल्या पोपटासारखी स्थिती झाली माझी. पण मी संधी शोधतोय त्यातून सुटका करून घ्यायची. आणि म्हणून म्हणून रात्र रात्र विचार करत असतो. तुला माहित आहे गोपिका, 3 वर्षांपूर्वी मी त्यागपत्रही खरडलं होतं, पण
हो, सासूबाईंच्या निर्वाण प्रसंगी आपल्यावर झालेला अन्याय सांगितलंय आपण मला. मला वाटलं आपण विसरला असाल आता ते.
विसरला असाल गोपिका. त्या जुलमी साहेबांनी रजा नाकारल्यामुळे मला मला आईचं अंत्यदर्शनही झालं नाही, हे मी विसरेन? किल्लेदार फडक्यांचा नातू इतका शंढ. पण ते त्यागपत्र,
खरंच मग ते का टळलं हो चाकरी सोडायचं?
तो पण माझा एक कावा होता गोपिका. मी जिथे चाकरी करत होतो ना, तिथं मला बंदुका पाहायला मिळतात, शस्त्र हाताळायला मिळतात. ही एक सुसंधी वाटली मला.
बंदुका, शस्त्र, आपल्याला काय त्याचा उपयोग? ब्रह्मवृंद आपण, दर्भाचं शस्त्र करणं शिकवलंय आपल्याला.
अगं होईल उपयोग आज ना उद्या. सूड सूड घेण्यासाठी.
बाई ग, नका हो असं जळजळीत बोलू. मला मला खूप भीती वाटते.
नाही नाही गोपिका, तू सुद्धा आता निर्भय बनायचं. सुखाची आस सोडायची, त्याग त्याग करायला शिकायचं. अरे खरंच गोपिका, तुला सुद्धा मी बंदूक उडवायला शिकवणार आहे.
काय? मला? ईश्या, अहो काहीतरीच काय.
नाही गोपिका, तुला सुद्धा ते आलं पाहिजे. घोडदौड, दांडपट्टा, बंदूक, सगळं सगळं. वैऱ्याची रात्र आहे.
पण रात्र संपत आली आहे, ते सगळं उद्या पाहता येईल. आता झोपावं आपण. अहो काय म्हणतीये मी, झोपा आता. आणि बोलले तसंच केलं. आम्ही राहत असलेला वाडा गावाच्या एका टोकाला, पिछाडीला दाट झाडी. रोज सांजेला घरी आले की झाली माझी शिकवणी सुरू. कसली आहे ठाऊक?
गोपिका, कालचा धडा पुढे सुरू.
हं,
चल घे बंदूक खांद्यावर.
बाई ग, किती जड आहे.
<laughs> अगं बंदूक म्हणजे काय तुला स्वयंपाकघरातील लाटणं वाटलं की रवी? अगं बंदुकीला वजन नसलं तर छरा लांब जायचा कसा? बरं ते जाऊ दे. धर हे, हां, ही अशी धरायची. हां हां, खाकेमध्ये घट्ट.
हो हो.
हां, आता डावा हात हा असा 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 नळी सांभाळायला.
आई ग. हं. हां हां.
आता उजव्या हाताची बोटं ही अशी चापावर.
हो.
हां, दोन्ही हात स्थिर. बरोबर, हे असे. हां, आता ते समोरच्या झाडावरचं फळ आहे ना, ते आपलं लक्ष.
हां हां. हो
ते या नळीच्या टप्प्यात आलं.
हो, दिसतंय.
ठीक आहे. आता ओढा चाप, टाका बार.
बाई ग, केवढा दणका! हा खांदा दुखला माझा.
अगं आपलं निशाण जायबंदी करायचं असेल तर तेवढं दुःख सहन करायलाच हवं गोपिका. हळूहळू सवयीनं होतं ते सहन. चला पुन्हा एकदा.
एक विचारू का? मला बापडीला काय करायचं हे शिकून? संसारात रमणारी पांढरपेशी मी, मला कुठे रणांगण मारायचंय?
नाही गोपिका, या गुलाम देशातील प्रत्येक स्त्री आणि पुरुषाला शस्त्र हाती घेतल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि आणि तुला तर स्वसंरक्षणासाठी त्याची फार जरुरी आहे.
ईश, आपण माझ्यापाशी असलात म्हणजे मला दुसऱ्या कुठल्याही शस्त्राची गरज नाहीये. पुण्यातील नाठाळ लोक सुद्धा आपल्याला चळचळ कापतात. ठाऊक नाही की काय मला?
हो, पण तुझ्यापाशी मी असलो तर. आणि आणि समज गोपिका, मी नसेन तर?
हं? काय? अहो भलतंच काय. तिन्ही सांजेच्या वेळी नका हो असं अभद्र बोलू. आपण कुठे जाणार आहात मला सोडून?
कदाचित खूप दूर, भारत मातेच्या हाकेसरशी तिला मुक्त करण्यासाठी, रानोरानी, गावोगावी.
हं? पण काही जरूर आहे का असं भटकण्याची? आपल्याला उत्तम सरकारी नोकरी आहे, त्यात समाधान.
अजिबात वाटणार नाही गोपिका. आमचं वेतन म्हणजे भाकरीचे केवळ तुकडे आहेत, तुकडे. त्या नालायक लोकांना लठ्ठ पगार देऊन उरलेले. का तर ते इंग्रज आहेत, आमचे राज्यकर्ते आहेत म्हणून. पिळवणूक, शुद्ध पिळवणूक आहे.
बाई ग, आपल्या मनात काय चाललंय तरी काय? मला भीती वाटते हो तुमच्या या विचारांची. शांत व्हावं.
ह्यांना मात्र शांतता कधी लाभली नाही. सुट्टी असली की गावोगाव फिरायचे, व्याख्यानं देत, तरुणांना आव्हान करायचे संघटित होण्यासाठी, त्यांना व्यायामशाळेत येऊन शरीर कमवण्याचा सल्ला देत, इंग्रजांविषयी चीड निर्माण होईल अशा त्यांच्या अन्यायाच्या कथा तावातावाने सांगत. त्यांच्या मनात काय शिजते ह्याची मला हळूहळू कल्पना येऊ लागली होती. अहो, पुण्यात तर ते सकाळी थाळी वाजवत स्वतःच रस्त्यातून फिरत. मी एकदा देवाला चालले होते तेव्हा.
ऐका हो ऐका, माझ्या पुण्यातील देशबांधवांनो, मी वासुदेव बळवंत फडके आज सायंकाळी शनिवार वाड्यासमोरील पटांगणात एक महत्वाचे निकडीचे व्याख्यान देणार आहे. आपण ते ऐकण्यास सांजेला जरूर यावे. ओ माझ्या पुणेकर मित्रांनो, आज मी एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपला देश पारतंत्र्यात कितपत पडला आहे आणि याची जाणीवही आपल्या देशवासियांना नाही, ही खेदाची बाब आहे. येथील अमाप संपत्ती लुटली जाते आणि त्याची भर हजारो मैल दूर इंग्लंडात होते. तुम्ही भले इंग्रजी शिकलात तरी लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या फक्त इंग्रजांना आणि नेटिव्ह म्हणून हेटाळणी केली जाणाऱ्या तुम्हा आम्हाला कनिष्ठ पदाचे कारकुनी तुकडे फेकले जात आहेत. राणीला हिंदुस्थानची सम्राज्ञी म्हणून जाहीर करण्यासारख्या फडतूस दरबारावर तुमच्या पैशाची उधळपट्टी केली जाते. आपल्याकडील उत्तमातला उत्तम कापूस इंग्लंडच्या गिरण्या चालवण्यासाठी वापरला जातोय. आपण तरीही मूग गिळून स्वस्थ बसलेले आहोत. शस्त्र निर्बंध कायद्यानं तर आपला संपूर्ण देश दुबळा केलाय. मुद्रण निर्बंध कायद्यानं आपली लेखणी बोथट केली. रस्त्यातून जाताना कुत्र्यानं भुंकण्यासही अनुज्ञा घेतली पाहिजे असाही कदाचित कायदा होईल. निषेध करण्यासाठी आपल्यापाशी एकही साधन ठेवायचं नाही असं या जुलमी राज्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि हे थांबवण्यास एकच उपाय आहे, स्वातंत्र्य आणि स्वराज्य. महाराष्ट्रात यंदा भीषण दुष्काळ पडलाय. का? हा मानवनिर्मित दुष्काळ होता, निसर्गनिर्मित नाही. कालव्याच्या पाण्यावर जिथं शेती करण्यात येते तिथे शेतकऱ्यांना हे पाणी आणि बियाणं फुकट दिलं असतं तर भरघोस पीक निश्चित निघालं असतं. मग अन्नधान्य आयात करण्याची गरजच भासली नसती. पण नाही नाही, धान्य आयात करायचं आणि त्याचा खर्च भरून काढण्यासाठी नवे नवे कर लादायचे. शेतकऱ्याला कुठून तरी नागवायचं आणि दारिद्र्यात लोटायचं, त्याला मिंधा करायचं. याला याला आपण किती काळ फसायचं सांगा, किती काळ? आणि हे सगळं बदलायला एकच उपाय आहे, स्वराज्य स्थापणं. स्वराज्य, परकीय सत्तेची हकलपट्टी करून. पुण्याच्या तरुणांनो, कंबर कसा, बलवान व्हा, आमच्या तालमीत दाखल व्हा. मी तुम्हाला शिकवतो, मी तुम्हाला कुस्ती शिकवतो, दांडपट्टा शिकवतो, तलवार चालवायला शिकवतो. अरे भीती सोडून द्या. कसली भीती वाटते तुम्हाला? तुरुंगाची? अहो, आपल्या संपूर्ण देशाचाच तुरुंग झालाय, तर मग वेगळ्या तुरुंगात जायची भीती कसली? तेव्हा कंबर कसून त्यागाला तयार व्हा. विजय आपलाच आहे, कारण आपली बाजू सत्याची आहे. बोला, भारत माता की जय. घाबरू नका, घाबरू नका. बोला, भारत माता की जय.
मनाच्या धगधगत्या अवस्थेत हे रात्री केव्हा तरी घरी यायचे. म्हणायचे,
हे पुण्यातले पांढरपेशे लोक नुसते नुसते बोल घेवडे, नादान भ्याड. अरे आपल्यावर अन्याय होतो यांची यांना चाड नाही की चीड नाही. ते काही नाही, यांचा नाद सोडायला हवा मला आता. आता आता रामोशांना संघटित केलं पाहिजे. अरे इमानी जमात आहे.
गावापासून लांब विठ्ठलवाडीच्या रस्त्यावर एक गणपतीचं देऊळ आहे. चोहो बाजूंनी गर्द रान. मग तेथे त्यांची खलबतच झडू लागली.
माझ्या रामवंशी दोस्तांनो, तुमची सध्याची हालाकी पाहून मला कळवळा येतो. अरे तुमच्यासारखे पोलादी शरीराचे राखणदार आज भाकरीच्या तुकड्याला मोताज झाले आहेत का? ह्या इंग्रजांनी सगळे किल्ले खालसा केले, तुम्हाला घरी बसवलं. सबब या दुष्ट इंग्रजांना इथून हाकून लावल्याशिवाय तुमची स्थिती सुधारणार नाही. आणि यासाठी लढाईचीच तयारी केली पाहिजे. आणि त्यासाठी मला तुमची साथ पाहिजे. मणभर रक्त सांडण्यासाठी तुम्ही तयार व्हा. तुमची वतनं मी तुम्हाला परत मिळवून देईन. बोला, आहात तुम्ही तयार?
भय
बोला, आहात तुम्ही माझ्या बरोबर?
भय भय, आमचा जिगर हाय महाराजांच्या संग जायचं ना गड्यांनो. आरामात बोला ना, हर हर महादेव.
मग हे कचेरीत जाईनासेच झाले. तिथले लोक येऊन मला दरडावीत, फडके कुठे गेलेत? मला तरी कुठं ठाऊक होतं. शिपाई यायला लागले आणि वाड्यातील मंडळी माझ्याकडे दयाळू नजरेनं पाहू लागली. हे मला एकदा गुपचूप शिरढोणला घेऊन गेले. म्हणाले, काही दिवस इथेच राहा, माझे धावपळीचे दिवस आहेत, तुला त्रास नको. धावपळीचे दिवस कसले? यांचं क्रांतिकार्य सुरू झालं होतं. मला चांगलं समजलं होतं. मागोमाग बातम्या येऊ लागल्या. खेड्यापाड्यातून दरोडे पडतायत. दरोडेखोर म्हणे काळे कभिन्न रामोशी आहेत, पण त्यांचा नेता मात्र उंच गोरापान उच्चवर्णीय आहे. मी मनोमन ओळखलं. आमच्या शेजारच्या पळसपे गावात सावकाराच्या घरावर दरोडा पडला तेव्हा मला इत्थंभूत बातमीच मिळाली आणि मग खात्रीच पटली, ह्यांच्या देणग्या मिळवण्याच्या मोहिमेचं रूपांतर नाईलाजानं बळजबरीत झालंय. डाके घालणं पार पुण्याच्या वेशीपर्यंत पोचलं. गोऱ्या इंग्रजांची जेव्हा खात्री पटली की याचे सूत्रधार वासुदेव बळवंतच आहेत, तेव्हा आमच्या छळाला सुरुवात झाली. गुप्तचर यायचे, सारखे प्रश्न विचारून भंडावून सोडायचे. त्यांना खात्री वाटत होती ते मला भेटायला येतील. मलाही वाटायचं हे यावेत, पण नको, आयते जाळ्यात सापडायचे. महाराष्ट्रात एक वेगळाच वणवा पेटला. इंग्रज सरकारचं धाबं दणाणलं होतं. मी ऐकलं की ह्यांना पकडून देण्यासाठी 10,000चं बक्षीस लावलंय. मनात चर्र झालं. पण नंतर ह्यांनी प्रत्यक्ष मुंबईत फरमान डकावल्याचं कळलं. गव्हर्नरचं मुंडकं उडविणाऱ्यास 20,000 रुपये दिले जातील. सडे तोड उत्तर. खूप खूप सोसलं. दुःखाचे कड सोसत मी घटकाभर झोपले तर हे माझ्या स्वप्नात यायचे. म्हणायचे,
गोपिका, गोपिका, मला ओळखलं नाहीस? साहजिकच आहे. ही हातभर दाढी, प्रचंड जटा, होरपलेला चेहरा. <laughs> अगं हसू नकोस. मी हा असा वनवास पत्करला नाही तर त्या निष्ठूर राज्यकर्त्यांना मी वठणीवर कसा आणणार? खूप दिवसात तुला भेटलो नाही म्हणून तू रागवलीस. अगं मी इकडे दूर निजाम राज्यात आहे. मोठी फौज उभी केले रोहिल्यांची. आता शेवटचा घाव घालणार आहे ब्रिटिश राजवटीवर. एक एक प्रदेश मी मुक्त करीत येणार आहे पुण्यापर्यंत. आणि मग तुला पण आत्ता नाही थांबत, पळतो. तो डॅनियल माझ्या मागे लागलाय. अगं थोडा धीर धर, लवकरच भेटू.
अहो अहो थांबा थांबा ना. हां, स्वप्नच का ते? यातून मी काय समजायचं ते समजले. विषम सामना होता. आणि एक दिवस बातमी आली, सापडले, पकडले. वासुदेव बळवंतांना एका देवळात झोपेत असताना अटक. मणामणाच्या बेड्या, कबुलीसाठी अमानुष मारहाण, प्रचंड छळ. झालं, संपलं सगळं. माझा संसार उधळला. शिरढोणच्या आमच्या वाड्यात मी दिवाभीतासारखी बसले. 2-4 दिवसांनी आमच्या घरावर धाड येई शिपायांची. मला लालूच दाखवीत. तुम्हाला त्यांना भेटायचंय? हात तिच्या घेऊन जाऊ भेटायला. सगळं सगळं खरं सांगा. मी बापडी काय सांगणार होते? सगळं घडत होतं ते माझ्या अपरोक्षच. मला गुपचूप भेटायला येणारे बाहेर चर्चा करीत, खटला भरणार आहेत, राजद्रोहाचा आरोप ठेवणार आहेत. म्हणजे म्हणजे काय हे मला फारसं कळत नव्हतं, पण एवढंच कळत होतं, माझी आणि ह्यांची भेट आता अशक्य आहे.
शांति रखो, शांति रखो, न्यायमूर्ति आ रहे हैं, न्यायमूर्ति आ रहे हैं।
आरोपी नंबर 1 मिस्टर वासुदेव बळवंत फडके. भारतीय कायद्याच्या कलम 121 अ खाली ब्रिटिश इंडियात राणी सरकारविरुद्ध सशस्त्र युद्ध पुकारण्याचा आणि त्यासाठी कट करण्याचा आरोप तुझ्यावर ठेवण्यात आला आहे. तो तुला मान्य आहे का?
मुळीच नाही. भारतात राणीचं राज्यच मुळी बेकायदेशीर आहे. त्यामुळे माझ्यासाठी कायदा करण्याचा अधिकार या सरकारला नाही. त्रिवार नाही, नाही, नाही.
तुझ्या वतीनं तू कोणी वकील उभा करू इच्छितोस का?
या निर्दय परकीय सरकारनं पुण्यात छळवणुकीचा एवढा हैदोस घातलाय की माझं वकीलपत्र घेण्याचं धाडस कोण करणार?
होय, मी ते करत आहे. मिलॉर्ड, मी महादेव चिमणाजी आपटे. मी वासुदेव बळवंतांचं वकीलपत्र घेत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. File your papers.
Yes milord.
Government prosecutor mister Nanabhai Haridas, रीतसर साक्षी पुरावा उद्यापासून चालू करा.
माझा भाऊ अधूनमधून येऊन मला खटल्याची हकीकत सांगायचा. मी भाबडेपणी विचारलं, सुटतील का रे हे? की एकदम गंभीर व्हायचा. म्हणायचा, 4 दिवसांनी निकाल आहे, देवाचा धावा कर.
शांति रखो, शांति रखो, न्यायमूर्ति आ रहे हैं, न्यायमूर्ति आ रहे हैं।
मिस्टर फडके, तुझ्यावरील सर्व आरोप सिद्ध झाले आहेत. शिक्षा जाहीर करण्यापूर्वी तुला काही सांगायचं असल्यास तशी संधी मी तुला देतो.
मी कुठलाही गुन्हा केलेला नाही. ज्या भूमीच्या पोटी मी आणि ही सारी लेकरं जन्मलो आहोत त्यांनी अन्नान्न करीत उपाशी राहावं, हा देश ब्रिटिशांची वसाहत व्हावा आणि आपण कुत्र्यासारखं पोट भरत राहावं हे माझ्यानं पाहवलं नाही. आणि म्हणून ब्रिटिश सरकारविरुद्ध मी सशस्त्र बंड पुकारलं. मी लुटमार करून जे पैसे जमवले ते स्वतःसाठी कधीच वापरले नाहीत.
पुण्याचा खजिना लुटण्याची माझी योजना जर यशस्वी झाली असती तर मी माझी माणसं चहोबाजूला पाठवून सगळीकडे एकच भडका उडवला असता. युरोपियन लोकांच्या पोटात वायुगोळा उठला असता. डाका बंद झाल्या असत्या. रेल्वे रूळ उखडले गेले असते. तारा यंत्रांचे खांब मोडून पडले असते. तुरुंग फोडण्याचा आमचा बेत यशस्वी झाला असता. हजारो कैदी आम्हाला येऊन मिळाले असते. आणि चमत्कार व्हावा तसं इंग्रजांना या देशातून हकलून देऊन प्रजासत्ताक राज्याची स्थापना करण्याचं माझं उद्दिष्ट पूर्ण झालं असतं. पण पण माझ्या हिंदुस्थानवासी बंधूंनो, मला अयशस्वी झाल्याबद्दल क्षमा करा. माझं तुम्हाला हे अखेरचं वंदन. तुमच्या हितासाठी माझे प्राण देऊन तुमचा वकील म्हणून मी ईश्वराच्या दरबारी जात आहे. सर्व स्त्रियांना मी माते समान मानतो. त्यांचं धन मला वमनासारखं आहे. जर अजाणतेपणे त्याचा काही अंश माझ्याकडे राहिला असेल तर त्याचा उपयोग मी योजलेल्या पवित्र कार्यासाठीच झाला असेल. तुमच्या न्यायालयाला मी भीत नाही. माझे प्राण घेऊन ईश्वरानं या माझ्या देशबंधूंना सुखी करावं हीच माझी हात जोडून प्रार्थना. दधीची ऋषीप्रमाणे मीही माझी हाडं माझ्या प्रिय मातृभूमीसाठी अर्पण करत आहे. बोला माझ्या बंधूनो, भारत माता की जय.
Order, order. Mister Vasudev Balwant Phadke, British राज्य उलथून टाकण्याचा तुझा प्रयत्न तुच्छ असेल तरीही तो या देशाचं कायद्याचं राज्य उलथून टाकण्याचा होता. राणीच्या राजवटीविरुद्ध बंड पुकारण्याचा, त्यासाठी कट करण्याचा आणि लोकांमध्ये सरकारविरुद्ध द्वेष पसरवण्याचा, तसंच सराईतपणे दरोडे घालण्याचा असे सर्व सर्व आरोप सिद्ध झाले आहेत. आणि त्यासाठी तुला जन्मठेप काळं पाणी ही शिक्षा ठोठावत आहे.
कुणीतरी येऊन माझ्या कानाशी कुजबुजलं, बाई, इंग्रज सरकार तसं दयाळूच हो, फाशी टळली त्यांची. जन्मठेप म्हटलं तरी तुमचं कुंकू बळकट असलं तर 25 वर्षांनी परत येतील. अनाठाई आशावाद. एडनच्या तुरुंगात रवानगी झाली म्हणे. मला भेटायची अनुमतीही मिळाली नाही.
काथ्या कुटणं, खडी फोडणं, बैलासारखं घाण्याला जुंपणं अशा सजा माझ्या डोळ्यासमोर तरळत होत्या. विपन्न अवस्थेत 4 वर्ष गेली. एक दिवस तारवाला पोहोचला आमच्या इवल्याशा गावात. मी कानात प्राण आणून ऐकू लागले तर बाहेर रुदनाचा आकांत. मी काय समजायचं ते समजले. तारेत ती भयंकर बातमी होती. कैदी क्रमांक 422 वासुदेव बळवंत फडके 17 फेब्रुवारी 1883 रोजी आजाराने मृत्यू पावले.